अरे चोगडा वघाडा बेर पुंगरी आला, नगारा निशान ढोल पडा, तोप झंझनीना वाजा वगाडा, शिरपूर तालुका वघाडी गाम मुक्काम नाम. तोप झंझनीना वाजा लगाडू बाई मोतून. 9 लक्ष चन्नी चांदनीना दांडा म करा मोतीना वगावला वलाई.
Audio Jungle.
काहीतरी देवीन पदर म उभी करील झोल महागरमी गईन. चांदनीना दांडा रमान जायली रमिया तुला लाल पितांबरीना कसोटा बिळाई ददान माडी. भैवरचा चोकर गोबर डोर डंगर पर ध्यान ती उभी रजो. अरे मरी देवी, बाई तुला काही गोंगडी ना शान लागी ददा. निरवाल भक्ती जानू पडतल्या दादा दिगंगना मानडुला. हिरा माणिकना टाका मरी देवीना राज मटुला. बाई म चालो चालो मरी देवी गे, दस्त रुमाल उडावाल चालोल्या. भैवर लोबो डोंगर डामझार. पशु पक्षीन चारो चराई. भैवर निर्गुण निराकार नाथनी. भैवर हरिया नारायण रे. रमियाना चाचरे वो रमान मरी दुर्नागिरी. बाई मरी पूर्णागिरी रमान चाली चांदनीना दांडा रमान जानू. ओ माय करजो वो आनु रेणु भक्ती पर ध्यान ती उभी रजो मरी माडी तू. बोपैसा लगाडेला चित करजो वो. भैवरी देवी, मोमरी मुंगली मराठणे. भैवरी बाया मल्लानी देवी बोले बोले रे. चांदनीना दांडा रे वेद देवो मरी देवी. बाई मरी जुनागड पर मर राजा लोधी. बाई मरी अमरा जो माता बोले रे तू. चिडा चिडीला कोप घाला जागो नाही माहिती दादा.